निवडून आले.
सुटला सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू आले. कोण होणार फायनलला पात्र? पड्याला कड्याला अच्युत आहे, आड्याला कड्याला अट्टील आहे, दोघात लढत चालू आहे. परंतु अटील निर्वाद वर्चस्व पटकावलं.
हा मागणं गाडी आले हो. होय गाडी आले.
अहो आधीच सांगितलं होतं झेंडा पंच नवीन आहे, मंत्री साहेब आहेत, तुम्ही झेंडावाल्यांच्याकडे लक्ष द्या म्हणून आधीच आम्ही आमचं सांगायचं आम्ही काम केलं होतं.
चला गाडी बाहेर घ्या, ती बैल शांत करा आणि गाड्या दादा बाहेर न जाऊ द्या ना गाडी. खालना मान्यवर मंडळी येत आहेत, सहकार्य करा. चला स्टेजवरची मंडळी आता समोरचे सोपे मोकळे ठेवा आणि आपण सर्वांनी बसून घ्या, उभं कुणी राहू नका. चला.